आजीवन सभासद आणि सभासद यांना दिपाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिपाळी संपून गेल्यानंतर देतोय, त्याच्याबद्दल क्षमा. आता सर सरांनी एक गोष्ट सांगितली की आम्ही माजी विद्यार्थी संघटना ही चार वर्षापूर्वी चालू केली, परंतु सरांना मी एक सांगू इच्छितो की या कॉलेजच्या माध्यमातून मला नगरकर सर आल्यानंतर अनेक वेळा येण्याचा उप म्हणजे योग आला. ते योगादरम्यान अनेक वेळा माझी काय माझं मनोगत असेल किंवा माझा काय अनुभव असेल तेही सांगण्यात आलं. परंतु मी सर्वांना सांगू इच्छितो की याच्यानंतर मी कोरेगावचा रहिवासी आणि सर आपला सात ऑगस्टचा कार्यक्रम संपल्यानंतर मी कोरेगावला सुद्धा एक कार्यक्रम ठेवलेला होता आमच्या कोरेगावच्या छोट्याशा हायस्कूलमध्ये, आणि त्या ठिकाणी विद्यार्थी जी गेलेले होते याच्यातून पासआउट झालेले होते त्यांचा एक मेळावा दोन हजार अकराच्या विद्यार्थ्यांचा ठेवलेला होता आणि त्या ठिकाणी एक आम्ही संयुक्त कार्यक्रम आयोजित केला. विद्यार्थ्यांच्या ज्या गैरसोयी होत्या त्या घालवण्याचा आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला आणि एक त्याच ठिकाणी आम्ही सांगितलं होतं की आपल्याला एक वाचनासाठी वाचनालय हे कार्यक्रम चालू केला. आणि त्याच दरम्यान आज इथं माझे विद्यार्थी जे आमच्या गावचे भूषण विक्रम अडसूळ सर हे हजर होते, त्यांनी ते सगळं संयोजन ऐकलं आणि आपल्या ह्या माजी विद्यार्थी संघटनेला माननीय महाराष्ट्र शासनाचा जी आर एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साली माजी विद्यार्थी संघटना कशा करता स्थापन करायची सर्व माध्यमातून पहिली ते बारावी, बारावी ते आणि पुढे त्याचं कार्य, त्याचं कामकाज, सभासद हे याप्रमाणे विक्रम अडसूळ सरांनी अतिशय पाठपुरावा करून शासनाचा महाराष्ट्र सरकारच्या एज्युकेशन डिपार्टमेंटचा माजी विद्यार्थी संघटनेसाठी जी आर काढला. स्वतः त्याच्यासाठी त्यांनी फार मेहनत घेतली आणि तो शासनाचं परिपत्रक सुद्धा त्या संदर्भात अधिकृत काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचा उल्लेख आहे की हे परिपत्रक काढण्यापूर्वीच माजी विद्यार्थी संघटनेचं कामकाज अहिल्यानगरमध्ये जिल्ह्यामध्ये चालू झालेलं आहे. ॲक्च्युअल म्हणजे दादा पाटील कॉलेजचं आणि त्यांचं नाव म्हणजे सबमिट करण्याचा प्रयत्न केला, परंतु एज्युकेशन डिपार्टमेंटनी डायरेक्ट कुठल्याही संस्थेचं किंवा कॉलेजचं नाव देता येणार नाही म्हणून जिल्ह्याचं नाव त्यांनी दिलं. मग आपल्या कार्यक्रमाची महाराष्ट्र शासनाने सुद्धा दखल घेतली, याबद्दल नगरकर सरांचे मी खूप खूप आभार मानतो.
म्हणजे हा कार्यक्रम अगोदरच चालू झालेला आहे. माझ्या विद्यार्थ्यांमध्ये मी एवढं सांगू इच्छितो की अनेक क्षेत्रात आलेले आहेत. मी या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा बी एस सीचा विद्यार्थी, म्हणजे आपले साळुंखे दादा, शेटे साहेब हे आमच्या पुढं होते, आम्ही जरा पाठीमागे होतो. म्हणजे एक मराठीत म्हण आहे ना, वासरात लंगडी गायशी, आणि हे सगळे आर्ट कॉमर्स होते, मी सायन्सला होतो. त्याच्यावर हुशार हुशार नव्हतो, प्रकाश सर हसतात, पण दांडे सर बऱ्यापैकी होतो, तसं एवढा बी नव्हतो. आणि जाताना दांडेवाडीने आम्ही बरोबरच जायचो. आमच्या नशिबात सायकल सुद्धा नव्हती आणि मॅरेथॉनची सुरुवात आम्ही तिथूनच केली, कोरेगाव ते कर्जत मस्त मॅरेथॉन होती. त्याच्यामुळं जागतिक मॅरेथॉनला जाण्याचा काही योग आला नाही, आम्ही जाण्याची काही इच्छा अवगत केली नाही. लालासाहेब गेल्यानंतर थोडंसं आम्हाला वाटलं की लालासाहेब अधिकारी होऊ शकतात, मग मी होऊ शकत नाही काय. आणि मग आम्ही जायचो त्यांना भेटायला, शेटे साहेबांना भेटायला जायचो. आणि ते फक्त म्हणायचे एकच, काय भेटायला येतोय, अधिकारी व्हायचे नुसतंच इथे येतोय. आपण तेवढं झालं तरी म्हणते ना, आता बबनरावने एक गाणं गायलं ना मागाशी, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तसं आमचा वनव्यामध्ये गारव्यासारखा मित्र होते लालासाहेब. आणि अजून बी आहे. सकाळीच फोन केला तर म्हणले उठलाय आज कार्यक्रम आहे, मला माहिती नव्हतं, म्हणजे या म्हणलं लवकर वाट पाहते. असे हे सगळे आपण आजी माझे मित्र बरेचसे माझ्या ओळखीचे आहेत, बाकी ओळखीचे नाहीत. आणि वेगवेगळ्या क्षेत्रात अतुलनीय कामगिरी केलेली. आत्ताच विजूनाना मोढळे, पूजाताई माझी म्हणजे आदर्श सरपंच म्हणून त्यांचं सुद्धा नावलौकिक आहे. दादा आहेत आपले साळुंखे दादा, चांगले बिझनेसमॅन आहेत. त्याच्यानंतर बाकी प्राध्यापक सर माझ्या माहितीनुसार शिक्षक प्राध्यापक बरेच आहेत इथं आहे ना. म्हणजे दादा पाटील कॉलेजनी खरे पहिले संस्कार हे आईच्या गर्भात होतात आणि दुसरे संस्कार हे शिक्षणात होतात. ज्यांना शिक्षणाचा लाभ मिळाला आणि ज्यांनी शिक्षणाचा लाभ घेतला, गुरु कसाही असो, त्या गुरुचं चांगलं आचरण घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि चांगल्या आचरणातून अनेक चांगले विद्यार्थी घडतात, अनेक डॉक्टर. माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मी बी एस सी झाल्यानंतर अनेक क्षेत्रात कंपन्यात वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं. एम पी सी दिली, एम पी सी झालो, नंतर अधिकारी झालो. अधिकारी झाल्यानंतर एक सामाजिक कार्य, मी ज्यावेळेस नागपूरला होतो अतिशय उत्कृष्ट सामाजिक कार्य केलं आणि त्यामध्ये त्या सामाजिक कार्याच्या अनुषंगाने अमेरिकेच्या ग्लोबल युनिव्हर्सिटीने मला त्यावेळेस डॉक्टरेट पदवी बहाल केली बहाल केली. हे मी डॉक्टरेट पदवी बहाल करण्याचे एकमेव कारण म्हणजे मला माझ्या कॉलेजमधून मिळालेलं संस्कारमय शिक्षण. मी माझा संस्काराला कधीही बाजूला सारलं नाही. संस्काराने मनुष्य घडतो आणि व्यसनाने मनुष्य बर्बाद होतो. त्याच्यामुळं आता ही जुनी पिढी आपण उतरत्या पिढीला लाग लागलेलो आहे. बरेचसे काही रिटायर झाले आहेत, काही रिटायरच्या उंबरठ्यावरती आहेत आणि काही तारुण्यात आहे. फक्त मी सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की कुणीही व्यसनाधीन होऊ नका. ज्यांनी शहरामध्ये आहेत, आज भारताला म्हणा किंवा महाराष्ट्राला म्हणा, ड्रग्जच्या याने नवीन पिढीला पूर्ण विळखा घातलेला आहे. मी आपण सगळं पालक सर्व पालक आहात, पालकांना पालक म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपली मुलं काय करतात, शिक्षण आणि संस्कार हे दोन्ही ठेवा. शिक्षण हे फक्त आपल्या जगण्यासाठी पाहिजे, पण संस्कार हे पूर्ण आयुष्य घडवतं. आयुष्य घडवण्यासाठी संस्काराची फार आवश्यकता आहे. म्हणून शिक्षणात संस्कार बाजूला ठेवून फक्त शिक्षण घेऊ नका, त्याच्यातून काही साध्य होत नाही. शिक्षण आणि संस्कार दोन्ही एकत्र जर आले तर मनुष्य घडतो. मनुष्य घडणं आणि त्याला जपणं फार मोठं कौशल्याने अवघड आहे. अनेक प्रकारचे लोक आमच्याकडे येतात. फार दुर्दैवी गोष्ट आहे की अनेक उच्च पदस्थ अधिकारी आहेत, पण आई आणि वडिलांचे फोन घेणं सुद्धा त्यांना फार नकोसं वाटतं. आणि काही नसलं तरी सांगतात मी मीटिंगमध्ये आहे. मला सांगा, ज्या आईने की ज्या वडिलांनी तुम्हाला ही पृथ्वी हा जन्म दिलेला आहे आणि हे ब्रह्मांड दाखवलेलं आहे, त्यांच्यासाठी तुम्हाला दोन मिनिट जर मिळत नसतील तर तुमच्या त्या पदाचा काही उपयोग नाही. माझे वडील धोतर घालायचे, नेहरू डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये यायचे, डायरेक्ट. अरे थोडेसे हिटलर होते आणि लगेच म्हणायचे चल की घरी आता. आता मी म्हणायचो तुम्ही थांबा, बसा, आपण बरोबर जाऊ. असं गप्पा मारत गप्पा मारत त्यांचा कसा तरी वेळ घालवायचो आणि मग त्यांना घरी घेऊन यायचो. त्यांना खात्याशी काय घेणं देणं नसतं, पण आमच्या पुढे बरेचसे प्रॉब्लेम असल्यामुळं एक दिवशी मला म्हणले, असाच बसलेलो होतो खुर्चीवरती, आले, मला सांग ह्या जगात सर्वात मोठा कोण आहे? म्हणलं मी.
म्हणलं ठीक आहे. त्यांची अपेक्षा काय असेल की बाबा जगात सर्वात मोठा मी म्हणायला पाहिजे, मी तुझा वडील आहे म्हणून. मग परत आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आलो म्हणलं थोडेसे रागात निघाले. रागात म्हणलं का राग आला का? म्हणलं मी तुम्हाला सगळ्यात जगात मोठा मी म्हणलं म्हणून. म्हणले हां, मग मग जगात सर्वात मोठा कोण आहे? म्हणलं आता तुम्ही इथं. अरे उलट कसं काय, आत्ता तर तू आतमध्ये चेंबरमध्ये म्हणतो जगात सर्वात मोठा मी आणि बाहेर आल्यावर तू. म्हणलं त्यावेळेस माझ्या खांद्यावर तुमचा हात होता, आता खांद्यावर हात नाही ना. म्हणजे वडिलांचं मोल जे म्हणजे ज्यांनी आई गमावलेली आहे आणि वडील नाहीत त्यांना फक्त वडिलांचं आणि आईचं आईचं प्रेम आणि वडिलांचा आधार काय हे समजून घ्यावं. आता ही आपली पिढी आहे म्हणून मी फक्त नवीन पिढीला, जे आपण आता सध्या जवळजवळ नव्वद टक्के पालक आहोत, पालकांनी शिक्षणाबरोबर त्याच्या हालचालीवरती लक्ष ठेवावे आणि जेणेकरून चांगला, अनेक असे उदाहरण आहेत की विद्यापीठात पहिले येणारे सुद्धा व्यसनाने बर्बाद झालेले आहेत. त्याच्यामुळं अशा प्रकारे पालक आणि विद्यार्थी यांचं नातं मैत्रीचं असावं असं असं मला वाटतं. आणि ह्या कॉलेजनी जो कार्यक्रम चालू केलेला आहे गेल्या तीन चार वर्षात आम्ही नेहमीच येतो आणि ह्या कार्यक्रमामुळं म्हणजे कळत न कळत तालुक्यात सुद्धा एकमेकाशी ओळख होते, कोण काय आहे कोण काय आहे, आणि कुठे ना कुठे त्याचा आपल्याला उपयोग, चांगला सदुपयोग ॲडमिशनसाठी किंवा हॉस्पिटल ॲडमिशनसाठी कशा ना कशासाठी होतो. त्याच्यामुळे हा कार्यक्रम हा दरवर्षी होतच राहतोय आणि होणार आहे. याच्यापेक्षा मी काय जास्त वेळ घेणार नाही. बरेचसे अजून आमचे प्राचार्य सुपेकर साहेब बऱ्याच वेळा उठलेत बोलायला, आता मी त्यांना वेळ देणार आहे बोलण्याचा आणि त्यांनी त्यांचं पुढचं मनोगत व्यक्त करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.